उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
सीपीआरचे काम वेळेत आणि दर्जेदार करा, मंत्री हसन मुश्रीफ. छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय परिसरातील विविध इमारतींच्या नूतनीकरणाची कामे वेळेत आणि दर्जेदार करा, अशा सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या. छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय परिसरातील विविध इमारतींच्या नूतनीकरणाच्या कामांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. मंत्री मुश्रीफ पुढे म्हणाले, सीपीआरमधील इमारतींचे नूतनीकरण होण्यासाठी सध्या दाखल असणाऱ्या रुग्णांचे स्थलांतर करणं आवश्यक आहे. यासाठी रुग्णांच्या स्थलांतरणाचे योग्य नियोजन करा. या इमारती ठेकेदारांच्या ताब्यात दिल्यानंतर येथील कामांचा पाठपुरावा सीपीआर प्रशासनाने घेण्यासाठी नोंदवही अद्ययावत ठेवा. इमारत कामासाठी ताब्यात दिल्याची तारीख व कामांची दैनंदिन सद्यस्थिती याबरोबरच अन्य गोष्टींच्या नोंदी ठेवा. गळती होत असलेल्या इमारतींची दुरुस्ती करा. इमारतींवर सोलर पॅनल बसवून घ्या. सीपीआर मधील इमारतींची कामे, परिसरातील रस्ते, बांधीव गटर व फुटपाथ तसेच या परिसरातील सर्व कामे पूर्ण करून घ्या, असे निर्देश दिले. सीपीआर परिसरातील कामे वेळेत पूर्ण होण्यासाठी सीपीआर प्रशासनाने इमारतींचा ताबा लवकरात लवकर मिळावा, असे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाने केले. याबाबत बोलताना सीपीआर परिसरातील नूतनीकरणाची कामे गतीने पूर्ण होण्यासाठी रुग्णांची गैरसोय न होऊ देता त्यांचे पर्यायी जागेत स्थलांतर करून इमारतीचा ताबा देण्यात येईल, असे अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी सांगितलं. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश कांजर यांनी कामाच्या सद्यस्थितीसह इमारतींचे काम पूर्ण करण्याची ग्वाही दिली. ड्रेनेज लाईनचे काम 60% काम पूर्ण असून उर्वरित काम 40 दिवसात पूर्ण करण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी सीपीआरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र मदने, माजी वैद्यकीय अधीक्षक तथा सहयोगी प्राध्यापक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश कांबळे, डॉक्टर रणजित जाधव, कनिष्ठ अभियंता आशिष पाटील, विद्युत विभागाचे उपअभियंता नवनाथ बनसोडे यांच्यासह आदी उपस्थित होते. maza maharashtranews, kolhapur.